नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनल the deshbhaktt वरती. नेहमी आपण वाचतो किंवा नेहमी आपल्याला कळतं की भूकंप हा नेहमी जपान या देशात जास्त होताना दिसतो. तारीख अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस. भूकंपाने निवडलं ते दोन देशांना आणि ते म्हणजे म्यानमार आणि थायलंड. म्यानमार आणि थायलंड या देशात भूकंपाचे तीव्र धक्के बसले. म्यानमारच्या जुंटा सरकारनं नुकताच मृतांचा आकडा जाहीर केला आहे. या भूकंपात देशभरात सोळाशेहून जास्त लोकांचा मृत्यू झाल्याचं त्यांनी सांगितलं आहे. तर जखमींचा आकडा चौतीसशेच्या वर पोहोचला आहे. भूकंपाच्या केंद्रापासून सर्वात जवळ असलेल्या मंडाले शहरात सहाशे चौऱ्याण्णव लोकांचा मृत्यू झाला आहे. राजधानी नायपीडमध्येही चौऱ्याण्णव लोकांचा, क्युसेकमध्ये तीस आणि सागाईमध्ये अठ्ठावीस जणांचा मृत्यू झाला आहे. या भूकंपाची तीव्रता किती? तर या भूकंपाची तीव्रता ही सात पॉईंट सात रिक्टर स्केल एवढी जास्त होती. वृत्तसंस्थेने दिलेल्या माहितीनुसार अमेरिकन जिओलॉजिकल सर्वे आणि जर्मनीच्या जेएफझेड सेंटर फॉर जिओ सायन्स भूमिविज्ञान क्षेत्रात काम करणाऱ्या संस्थांनी भूकंपाचे केंद्र म्यानमारमध्ये असल्याचं सांगितलं आहे. थायलंडच्या राजधानीत बँकॉकमध्येही भूकंपाचे झटके तीव्रतेने जाणवले. तिथल्या अनेक इमारती मोकळ्या केल्या जात आहेत. तिथं भूकंपानं सहा जणांचा मृत्यू झाला असून शंभर मजूर बेपत्ता झाले आहेत. अमेरिकन जिओलॉजिकल सर्वेनं भूकंपाची तीव्रता सात पॉईंट सात सांगितली असली तरी चीनची सरकारी वृत्तसंस्था शिन्हुआने भूकंप सात पॉईंट नऊ तीव्रतेचा असल्याचं म्हटलंय. त्यांनी ही माहिती चायना earthquake नेटवर्क सेंटर या चीनमधल्या भूविज्ञान संस्थेकडून घेतली. भूकंपाचे केंद्र पृथ्वीच्या दहा किलोमीटर खाली म्यानमारच्या मंडाले शहराजवळ असल्याचं अमेरिकन जिओलॉजिकल सर्वेने म्हटलंय. भूकंपाच्या ताज्या फोटोंमध्ये इरावजी नदीवरचा विशाल पूलही पडल्याचं दिसतंय. म्यानमारची राजधानी नेपाळच्या रस्त्यांवरही भेगा पडल्या. थायलंडच्या राजधानीत बँकॉकमध्ये भूकंपाचे झटके बसल्यावर इमारती खाली कोसळताना दिसल्या. लोक त्यापासून दूर पळत होते. एका इमारतीच्या स्विमिंग पूल मधील पाण्यात उंच लाटा निर्माण होत असल्याचं एका व्हिडिओमध्ये दिसलं. या संदर्भात थायलंडच्या सरकारने एका आपत्कालीन बैठकही घेतली. भारताने म्यानमार आणि थायलंडसाठी काही मदत पाठवली आहे का? म्यानमारमधील भूकंपानंतर भारताने ऑपरेशन ब्रह्मा अंतर्गत या ठिकाणी मदत पाठवली आहे. भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांच्या माहितीनुसार एकशे अठरा सदस्य असलेलं भारतीय लष्करांचं फील्ड हॉस्पिटल युनिट शनिवारी आग्र्याहून मंडालेला रवाना झालं. हे पथक म्यानमारमधील लोकांना प्रथम उपचार आणि आपत्कालीन वैद्यकीय सेवा पुरवण्यास मदत करेल. भारतीय नौदलाच्या I N S Satpura आणि I N S Savitri या दोघी जहाजांद्वारे चाळीस टन साहित्य मदत म्हणून पाठवण्यात आलं आहे. शनिवारी भारतातील राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन दलाचं ऐंशी सदस्यांचं पथकही बचाव कार्यात मदत करण्यासाठी म्यानमारला रवाना झालं. याशिवाय भारतीय हवाई दलाच्या सी एकशे तीस विमानाने ब्लँकेट, ताडपत्र्या, स्वच्छता किट्स, स्विमिंग बॅग, सौर दिवे, अन्नाची पॉकेटे आणि किचन सेट म्यानमारला पाठवण्यात आले.
प्रश्न असा की भूकंपाचे केंद्र जमिनीच्या किती खाली होतं? बँकॉकमध्ये काम करणाऱ्या भरपूर कर्मचाऱ्यांनी भूकंप अनुभवला. त्यावेळी इमारती हलताना आणि लोक रस्त्यावर बाहेर येताना दिसले. भूकंपाचा झटका इतका जबरदस्त होता की एका उंच इमारतीच्या वरच्या मजल्याच्या खिडकीतून पाणी खाली रस्त्यावर पडताना दिसलं. भूकंपाचा केंद्रबिंदू म्यानमारमधील संगोंग शहरापासून सोळा किलोमीटर दूर वायव्य दिशेने मांडाले शहराजवळ असल्याचं अमेरिकन जिओलॉजिकल सर्वेने सांगितलं. हे ठिकाण देशाच्या राजधानीपासून जवळपास शंभर किलोमीटर उत्तरेच्या बाजूला आहे. तरीही राजधानीत भूकंपाच्या झटक्याने रस्ते दुभंगल्याचं आणि घरांची छत मोडून पडल्याचं आपल्याला दिसतंय. चायना डेली या वृत्तसंस्थेनुसार चायना earthquake नेटवर्क सेंटर या संस्थेने भूकंपाचा जो बिंदू आहे, केंद्रबिंदू हा पृथ्वीच्या तीस किलोमीटर आत असल्याचं सांगितलंय. या भूकंपामुळे बँकॉकमध्ये भरपूर नासधूस झाली. भूकंपाचे झटके नैऋत्य चीनच्या युनान प्रांतापर्यंत जाणवल्याचे सांगितले जात आहे. म्यानमारच्या इरावजी या मुख्य नदीवरचा एक मोठा पूल कोसळताना काही फोटोमध्ये सुद्धा दिसतंय. म्यानमारमध्ये जिथं भूकंप आला तिथून थायलंडची राजधानी बँकॉक जवळपास हजार किलोमीटर दूर आहे. असं असूनही तिथेही भूकंपाचा जबरदस्त फटका बसला. त्यात एक बांधकाम सुरू असलेली इमारत जमीनदोस्त झाल्याचं सांगितलं जाते. त्यांना अनेक लोक ढिगाऱ्याखाली अडकल्याचं पोलीस सांगत आहेत. म्यानमारमध्ये भूकंप झाला ही गोष्ट तर खरं, पण म्यानमारच्या भूकंपाचा इतिहास कसा आहे? थायलंडच्या तुलनेत म्यानमारमध्ये जास्त भूकंप येतात. ए ए पी न्यूज एजन्सीच्या माहितीनुसार अमेरिकन जिओलॉजिकल सर्वेच्या एका अहवालात असं म्हटलं आहे की एकोणीसशे तीस ते एकोणीसशे छप्पन या कालावधीत सेंगॉंग फॉल्ट जवळ सात रिश्टर स्केल तीव्रतेचे सहा भूकंप आले. हा सेंगॉंग फॉल्ट म्यानमारच्या मध्य भागातून जातो, त्यामुळे या भागात भूकंप होण्याची शक्यता अधिक असते. थायलंड भूकंप संवेदनशील क्षेत्र नाही आणि तिथे जाणवणारे सगळे भूकंप शेजारील म्यानमारमध्येच होतात असं लक्षात आलं आहे. बँकॉकमध्ये इमारती बांधताना भूकंपरोधी तंत्रज्ञानाचा वापर केला जात नाही, त्यामुळे भूकंप झाल्यास येथे नुकसान जास्त होऊ शकतं. भारत आणि भारत सरकार यांच्याकडून थायलंड आणि म्यानमारमधील लोकांसाठी खूप चांगली मदत पुरवली जात आहे. कुठल्याही देशावर जर नैसर्गिक आपत्ती आली तर भारत मदतीसाठी नेहमीच पुढे आलेला आहे. मग ते भूटानमधील भूकंप असोत का चायनामधील पूरग्रस्त परिस्थिती, भारत मदतीसाठी नेहमीच एक स्टेप पुढे घेत आलेला आहे. आणि आजही थायलंड आणि म्यानमारमधील लोकांच्या मदतीसाठी भारताने पहिलं पाऊल भारताने उचललं आहे. तर मित्रांनो, आपण आज थायलंड आणि थायलंड आणि म्यानमारमध्ये झालेल्या भूकंप याच्याविषयी आपण आज आजच्या व्हिडिओत बघितले. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.